आणि आज ना असं झालं आहे मला की म्हणजे काहीतरी तोंडात टाकायलाच पाहिजे. जर तोंडात काय नसलं ना की एकदम वेगळंच वाटतंय, एकदम हे असं वाटतंय ना मला खतरनाक प्रेग्नेन्सी वाटते. असं वाटतं मला तोंडाला कधी चव येते. म्हणजे ज्याच्यावर होतं ना त्यालाच समजत असेल खरंच ही सिच्युएशन म्हणजे कशी आहे.
इकडे रे ढसपंग्या.
चला इकडं कलिंगड खायचं काम चालू आहे. दाखवलेलं मी जिबूर, पण तो निघाला खराब, म्हणून आता
आणि खातोय काय कलिंगड.
हे कोणी धुतली?
हे गौरज खातोय.
हे शिशी करून आलाय, त्यांनी धुतलंय का नाही बरोबर बघायला पाहिजे.
जा पप्पा. आणि हे आहे तर आता हे थोडं वाचलेलं आहे मी, तर पुढचं आहे ते मी वाचून घेते. फिश त तत्रापश्य तस्तितान. बाप्पा काय झालं?
लंगडा केला गणपती बाप्पाने, लंगडा केला.
हा हात डोकं टेक.
हे काय आहे?
काय
ते- हे.
डोकं टेक, चल.
ते गोल गोल काय आहे? रांगेत आलेलं त्या छाप ठेवलाय का तुम्ही?
नाही कुठलं ये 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 काय साप थोडीच आहे.
हा हा, गोल गोल त्या छाप ठेवायचा होता ना.
चल चला. झालेले आहेत सगळे कामं, फक्त आता जेवणाचं बाकी आहे. वाजलेत अकराला दहा मिनटं आणि भूक लागली मला, तर आता मी हे कापून खाऊन घेते पटकन. भूक सहन नाही होत मला.
इकडे रे ढसपंग्या.
चला इकडं कलिंगड खायचं काम चालू आहे. दाखवलेलं मी जिबूर, पण तो निघाला खराब, म्हणून आता
आणि खातोय काय कलिंगड.
हे कोणी धुतली?
हे गौरज खातोय.
हे शिशी करून आलाय, त्यांनी धुतलंय का नाही बरोबर बघायला पाहिजे.
जा पप्पा बघा, एकदम कडकडच देऊ नका, ते वेगळंच लागतंय मग.
एकदम कडक कुठं.
ए खेळत राहू नको, घे आणि हो बाजूला चल.
खाऊ दे जरा मला आता, लय भूक लागली.
बस ना, ए शाने बस ना.
हम्म.
अरे साबण साबण कसं ते हात हाताला सागर हात चांगले धुवून यायला सांग.
हम्म हात धुजा.
हॅलो गुड आफ्टरनून, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चला ब्रदर कोण आमचं रुटीन चालू झालेलं आहे आणि चालले गौरांशला स्कूलला घेऊन. चले चलो फटाफट त्याला स्कूलला सोडून. त्या आईने एका साईडला मटण टाकलेलं आणि मी एका साईडला इथं मस्त तांदूळ धुवून टाकलेत, दळण द्यायला होईल म्हणून. ठेव, चलो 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 चलो, मी चालले गौरांश. चला याला सोडते स्कूलमध्ये पहिला.
आज वेनसडे असल्यामुळे रंगीत कपडे आहेत, नाही तर मग स्कूलचे कपडे. तर दु वाजलेत आता दुपारचे दोन वीस आणि अडीचला सुटणार आहे शाळा, पण डान्सची प्रॅक्टिस आहे गौरांची, त्याच्यामुळे थोडा टाईम लागेल त्यांना सुटायला. आता केस वगैरे विंचरून घेतलेत, म्हणजे धुतलेली ना, तर फक्त गुंता तेवढा काढलेला आणि ठेवलेलं. तर बघू भाऊंना पाठवते नंतर पावणे तीन वाजता आणायला. आता असं ठरवलं आहे की एक फेरी मी म्हणजे घेऊन जाणार मी आणायला, भाऊंना पाठवणार. आईसुद्धा मला अशाच बोलल्या की फक्त तू एक फेरी मार, मग एकदा भाऊ साई जाईल आणायला असं. आणि आज ना असं झालं आहे मला की म्हणजे काहीतरी तोंडात टाकायलाच पाहिजे. जर तोंडात काय नसलं ना की एकदम वेगळंच वाटते, एकदम असं वाटते ना मला खतरनाक प्रेग्नेन्सी वाटते. असं वाटते मला तोंडाला कधी चव येते. म्हणजे ज्याच्यावर होतं ना त्यालाच समजत असेल खरंच ही सिच्युएशन म्हणजे कशी आहे. असं तोंडाला चव नसल्यावर डोकं फिरतं ना, लयच बाय बेकार. आणि त्याला सोडून आले आणि मी जेवले. इथं मस्त मटणाचा रस्सा बनवलेला, तर मटणाचा रस्सा खाल्ला मी, नाहीतर असं पण मी मटण खात नाही, रस्साच खाल्ला. तर इथं द्राक्ष आहेत, तर एक एक जरा तोंडात टाकून ठेवते. तरी गौरांना सोडायला जाताना पण ते गोळ्या नसतात का आपल्या अशा सव्वीस जानेवारीला वगैरे भेटायच्या बघा तसल्या, तर त्याचं पॉकेट घेऊन ठेवला मी, एक तोंडात टाकूनच गेलेली. म्हणजे ना कालपासूनच मला तसं व्हायला लागलं की काहीतरी तोंडात पाहिजे माझ्या. आता उलटीची गोळी बंद केली मी घ्यायची, तरी पण घरी मला दोन वेळा झालेली उलटी. आता मी उलटीची गोळी घेणं बंद केलं आहे, फक्त दोनच कॅल्शियम आणि आयरनच्या दोन चालू आहेत, तर त्या दोनच चालू ठेवल्यात. त्या पण घ्यायला एकदम एवढा जीवावर येतं ना माझ्या. गोळी बोलली की मला नको होतं, नको म्हणजे नुसतं गोळीचा विचार केला तरी उलटीसारखं होतं मला, एवढं गोळीचा वैताग येतं मला. थोडासा आराम करते आता. आता भाऊंना सांगते आता आणायला. येता येता मग मला ना साडेतीन वाजतील आणि तशी जाते मी, कंटाळा येतो. पण आता ना म्हणजे जरा चालले ना मग इथं खाली असं दुखायला लागतं, त्याच्यामुळं एकच फेरी मारायची ठरवले. बघूया नंतर मी जसं होईल तसं दोन फेऱ्या मारेल, म्हणजे आणायला न्यायला. बघूया कसं जमतंय तसं मी करेल. तर बघू आता दिवसभरात काय होईल. यांनीसुद्धा सुट्टी घेतली, व्हिडिओ गेलेत करायला इथंच.
तर तिथून बोललेत साडेसहा सात वाजते. बघू, मला तर कंटाळा आला पुरं घरामध्ये. बाहेर पण जाऊ शकत नाही, जास्त चालू शकत नाही. जास्त चाललं की मला दम लागल्यासारखं होतो, परत ते खाली असं पोटाच्या खाली दुखतं, असं होतं. ह्याला चालू झाले. एकदम डिफरंट प्रेग्नन्सी आहे ही दुसरी माझी. पहिल्याला मला काहीच वाटलं नव्हतं, म्हणजे काहीच नाही. चला काय काय नवीन एक्सपिरियन्स करूया. तर मी हे तोंडात ठेवते आणि आपला फोन बघत बसते, टाइमपास. हा मला भगवद्गीता वाचायची आता थो थोड्या टायमात ना मी ते वाचते, कारण दोन तीन मी घरी गेले तर विसरले ते न्यायला भगवद्गीतेचं पुस्तक. आणि आणि ते ना मटण वगैरे म्हणजे काय खाल्लं तरी पण आपण वाचू शकतो आहे असं मी यूट्यूबला बघितलं आहे. महाराज ते सांगत होते की तुम्ही काय पण झालं तरी वाचू शकता. तर मग मी ते वाचायला घेणार आहे. शब्द थोडेसे कठीण असतात, म्हणजे संस्कृत वगैरे ते आहे ना, त्याच्यामुळं पण वाचते मी होईल तसं. आणि ते वाचायचं असतं. मी स यूट्यूबलाच बघितले. आपण बोलू ना की म्हणजे वाचताना जरा प्रॉब्लेम होतो, संस्कृत शब्द येत नाही आपल्याला, तर मग त्याचा उलटा अर्थ होऊ शकतो आणि ते पाप आपल्याला लागू शकतात. पण जर आपण वाचण्याचा प्रयत्न करत राहायचा असतो आणि वाचायचं असतं, ते असं काय होत नाही, वेगळा देव समजून घेतो की वाचण्याचा प्रयत्न करते. तर असं मी यूट्यूबला बघितलेलं आहे. तर मी आता थोड्या टायमात भाऊंना फोन करते, त्यांना सांगते आणि मग हे वाचायला घेते, कारण फोन बघण्यापेक्षा ते वाचलेलं अतिउत्तम असं मला वाटते. आणि गौरांच्या टायमिंगला एवढे मी पुस्तक वगैरे नव्हती वाचली, पण यावेळेला जरा वाचूया, बघूया कसं होतं. गौराज तर आमचा एवढा मस्तीखोर आहे ना, काही सांगू शकत नाही. पण देवधर्माचा सुद्धा य करतोच तो, एवढं करतो ना, म्हणजे आता जवळजवळ हनुमान चालीसा त्याला पाठ व्हायला आले, म्हणजे झालेच समजा. एकदम दहा बारा दिवस त्याला जर बोलून घेतलं ना त्याच्याकडनं, तर बरोबर तो पाठच करतो. तर असं आहे. चला, हीच क्लिप पाच मिनिटाची झाले माझे. पटकन आता भाऊंना फोन करते आणि सांगते आणि मग ते भगवद्गीतेचं पुस्तक वाचते. तर इकडं भाकरी झालेल्या आहेत ज्वारीच्या, ज्वारीची भाकरी आणि माझ्यासाठी तांदूळ. आणि इकडं मी आता गॅसला इग्नोर करा.
तर मी बॉईल केलेले आहे कॉर्न, तर मी मस्त खाणार आहे त्याला. तर मगाशी बोललेले मी तुम्हाला की भगवद्गीता मी वाचते, पण तेव्हा नाही वाचलं दुपारी. आत्ता घेतलं. आता वाजले साडेसहा, भाकरी वगैरे करून झालेले आहेत. मटण कमी पडलं तर आता आई थोडंसं करणार आहेत. आणि हे आहे, तर आता हे थोडं वाचलेलं आहे मी, तर पुढचं आहे ते मी वाचून घेते. भीष्म त तत्रापश्य तस्थितान पार्थ पितॄनथ पितामहान आचार्यान् मातुलान् भ्रातुर् पुत्रान् पौत्रान् सिंहास्तथा. कुठं चालला?
पेपर.
ए इकडं आण, इकडं आण, कापून देते. श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. तर असं हे थोडंसं आहे आणि त्याच्यानंतर थोडासा अर्थ दिलेला आहे. तर बघू, म्हणजे असं वाचण्याचा प्रयत्न करते मी. तर हे जरा एक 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 शब्द वाचायला लागतं. तुम्ही आता बघून मला हसत असाल, कारण हे अशी काय वाचते, पण जेव्हा आपण स्वतः वाचायला बसतो ना तेव्हा समजतं. जेव्हा तुम्ही वाचायला बसाल ना तेव्हा तुम्हाला समजेल म्हणजे कसं, म्हणजे जरा शब्द कठीण आहेत ना संस्कृतमधले असं थोडेफार, तर हे असं त्याच्यामुळं कठीण वाटते वाचायला. तर वाचून घेते थोडंफार, किती होईल तेवढं असंच वाचायला लागतं. पण इसके बाद पृथा पुत्र अर्जुन ने उन दोनों ही सेनाओं में स्थित ताऊ चाचा चाचों को, दादों परदादों को, गुरुओं को, मामाओं को, भाइयों को, पुत्रों को, पौत्रों को तथा मित्रों को, ससुरों को और सुहृदों को भी देखा. छब्बीस और सत्ताईसवें का पूर्वार्ध. तर असं आहे. तर आता पटापट वाचून घेते मी. चला मंडळी, वाजलेत रात्रीचे साडे दहा आणि गौरांशला मी दहा वाजेपर्यंत झोपवलं, कारण उद्या कराटे क्लास आहे आणि सात वाजता उठायचं आहे त्याला, म्हणून झोपत नव्हता तो. आणि दुपारीसुद्धा नाही झोपला शाळेत गेलेला त्याच्यामुळं, म्हणून त्याला लवकरच झोपवला. दुपारी नाही झोपला तर मग पाच मिनिटात झोपून जातो. तर मस्त झोपलेला आहे. मी सुद्धा आता एक गोळी खाल्ले आणि आजसुद्धा मी दूध पिलं नाही.
आता बघू उद्या एकतर संध्याकाळी वगैरे प्रोटीन पावडर टाकून मला प्यायला लागेल, कारण रात्रीचं होतच नाही पियाला, त्याच्यामुळं सक दुपारी वगैरे काहीतरी किंवा संध्याकाळी बघायला लागेल पिऊन. तर चला आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.